तुझं लगीन त्या सख्या हवालदारशी ठरवलंय ना? ठाणे हवालदार गेले. मग लक्षाला भेटायला तुला लाज नाही वाटत? लाज नाही वाटत? खबरदार पुन्हा इथे येशील तर. खबरदार. चल निघ. चल. संध्याकाळी आमराई.
आतापर्यंत बोलक्या बावल्यांचे खेळ बघितले, आता बोलक्या माणसाचा खेळ बघा.
वा, सुपर, जोरात टाळ्या.
बावला नाही, तात्या विंचू आहे.
बरं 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 वा, सुपर सुपर. ए थांबा, ए थांबा थांबा.
अंगात आले या गाण्यासाठी ज्योतिराम ढोबळे यांनी तीन हजार रुपये या ठिकाणी दिलेत, त्यांचाही आभार.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड,
अं, विठ्ठल पवार यांनी जरा स्टेजकडे यायचं आहे, अं, एक काम आहे.
एक सेकंड, एक सेकंड. हा, सवय जमतं.
विठ्ठल पवार.
ए, अरे थांबा, ए थांबा, ए अरे एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. ऐका, गाणं चालू आहे कोणतं? शर्ट व्हाईट कॉलर टाईट. माझं मी तर म्हणतोय शर्ट व्हाईट. इथल्या चौथ्या तिसऱ्या पोराची कायम टाईट कॉलर टाईट, कारण कायमच कॉलर टाईट. जोरात टाळ्या, जाऊ द्या. चला पुढं कंटिन्यू. खूप छान. इथूनच हे सुंदर असे हिरे घडवले जातात.
तसेच संतोष पिसे सर यांच्याकडे दोनशे रुपये दोनशे रुपये अं, पारितोषिक आले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेक्शन नंबर पंधरा यांच्याकडे दोनशे रुपयाचे पारितोषिक आले. सरचे स्वागत. हा, करा करा, जा जा. तीच आहे का ना?
पॉज नाही होत. मग ते बंदच होतो व्हिडिओ, मग परत कंटिन्यू चालू होतो.
कोण आहे?
तर या सुंदर असा आपण कार्यक्रम पाहतोय आपल्या याच.
राजनंदिनी. राजनंदिनी कुठे आहे? राजनंदिनी शिरगिरे.
राहू द्या, नंतर या ठिकाणी सत्कार करतो.
सर
ज्ञानेश्वर जोरवर पाटील यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. आमचे मेने राज राजगुरू सर यांनी त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करतोय.
सर तुम्ही
ज्ञानेश्वर पाटील जोरवर, जोरवर पाटील विठ्ठल या की माऊली, सोडणार नाही तसं, फेटा बांधून घेतला नाही, फेटा बांधायचा अजून या. हो या या राजगुरू सर, जोरवर पाटील या इथं, तिथे यावं लागेल मग, तिथं दंड आहे. फेटा सोडणार परत अजून दंड आहे. किती जण आवडलं लय जणांनी सोडलाय, त्यामुळे फेटा सोडणारच नाही.
आलं का? मी पाटलाचा लेख, मी एकुलता एक, मी काहीही करीन गावासाठी. यस, हेच पाटील गावासाठी प्रत्येक जणांना मदत करतात असे हे पाटील आहेत.
लय पाठीमागं आपलं माणूस उजळ. तसेच विठ्ठल पवार यांचा सत्कार होतोय. कवी काळे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. पटकन आमचे मेहने राजगुरू सर सत्कार करतात, या पटकन. बघा आमच्या मेहण्याने फेटा सोडलाय, दंड आहे बरं का परत.
हे.
अनिल गळवे, विजय चव्हाण यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. तसेच बाळासाहेब गंभीरे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. या या पटकन या या. अनिल गळवे या की.
अरे ते काय दादा, अभिनंदन, तालुका पुरस्कार मिळाले. हो, तुझा फोन आलताच की. आता तू कोणी काय ठिकाणी उभा उपस्थित राहतो?
तुकाराम.